विषय केवळ त्या नऊ जणांपुरता नाही तर आपल्या देशाची जी काय सुरक्षेसाठी उपकरणं हँड ग्रेनेट असतील तर इतर काही स्फोटक असतील ती बनवण्याच्या कंपनीमध्ये हा स्फोट झालेला आहे म्हणजे देशाच्या सुरक्षेचा हा विषय आहे त्या बाबतीत सुद्धा नशीब त्या बाबतीत तरी आपल्याला बोलू दिलं हो आणि तो जो विषय पुन्हा चर्चेला येईल तेव्हा सविस्तर चर्चा होऊन त्याच्यात कुठे घातपात होता का अपघात आहे का किंवा कुठे काही जसं माननीय विरोधी पक्षनेत्यांनी काही सूचना मांडल्या की कोणत्या कोणाकडनं त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे हे दिलं जात होतं की नव्हतं कारण गेल्या काही दिवसांमध्ये महिन्यांमध्ये असे स्फोट झालेले आहेत तर त्याची तरी नीट चौकशी होईल आणि खबरदारी घेतली जाईल अशी मी अपेक्षा करतो एकूणच आपण जो प्रश्न विचारताय तो महत्वाचा आहे की नागपूरमध्ये जेव्हा अधिवेशन घेतलं जातं तेव्हा राज्याबरोबर खास करून विदर्भाच्या प्रश्नांवरती चर्चा होण्याची गरज असते पण अधिवेशनाची सुरुवातच एसआयटी लावा हे लावा ते लावा अशी जेव्हा करण्यात आली तेव्हाच मनामध्ये पाल चुकचुकले होती शंकेची पाल चुकचुकली की यांना हे अधिवेशन भरकटायचंय मग आरोप समोरून झाल्यानंतर आमच्याकडे जी काही माहिती येते तुमच्याकडे काय आल्यानंतर लगेच तुम्ही चौकशी लावता का दुरान्वयाने कोणाचा कशाशी संबंध नसताना सुद्धा चौकशी लावता तर निदान आम्ही जे काही पुरावे तुमच्यासमोर मांडतो आहोत त्या पुराव्याची दखल घेऊन त्याची चौकशी करून मग उपमुख्यमंत्र्यांनी जर निवेदन केलं असतं तर बरं झालं असतं बरं ठीक आहे चेंडवर एक धरून चालू की आ, भाई आपण मी येताना सांगत होतात की माननीय उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं की त्या कुटुंबाचा दाऊची काही संबंध नाही ठीक आहे मग तसंच सर्टिफिकेट ते उद्या इक्बाल मिरचीला देणार आहेत का कारण या अधिवेशनाची सुरुवात झाली तेव्हा नवाब मलिकांपासून झाली आणि आम्हाला आमचा ऊर अभिमानाने भरून आला होता की काय आमच्या राज्य राज्याला उपमुख्यमंत्री लाभले की सत्ते किंवा देशापुढे त्यांना सत्ता पण महत्वाची नको जर नवाब मलिक तुमच्या सोबत राहणार असतील तर बाजूला म्हणजे मी आणि अंबरस बसलोय तर अंबरसना ऐवजी मी अंबरसना पत्र लिहून देतोय आणि ते तुम्हाला सांगतोय म्हणजे हा एक केवढा मोठा एक देशभक्तीचा ज्वलंत असा हा एक उदाहरण उदाहरण म्हणण्यापेक्षा आणखीन काय असेल ते होतं मग नमुना होता मग आम्ही त्यांना जे पत्र लिहिलं की मग इक्बाल मिरचीचं काय प्रफुल्ल पटेलांचं काय ज्या प्रफुल्ल पटेलांनी म्हणजे नवाब मलिकांवरती जो आरोप झाला म्हणून नवाब मलिक तुरुंगात गेले आता ते बाहेर आले त्यांना आता म्हणजे त्यांच्यावरती त्यांनी गोमूत्र असं कोणतं गोमूत्र शिंपडले की ते नवाब मलिक स्वच्छ झाले सुचिरभूत झाले वॉशिंग मशीनमध्ये ते कोणती पावडर टाकतात का आणखीन काही टाकतात आणि ते जर असेल तर मग प्रफुल्ल पटेलांबद्दल काय अजून उत्तर मिळालेलं नाही आज मात्र ज्या तत्परतेनी त्यांनी तो खुलासा केला ती तत्परता खरंच धन्य आहे आणि मला एकूणच हे शेवटी राज्य चालवतोय कोण आम्ही जेव्हा सत्यवर्ती सत्तेवरती होतो तेव्हा आमच्यावरती आरोप के जा, केले जात होते मग आज तेच तुमच्या मांडीला मांडी लावून बसल्यानंतर आम्हाला सुद्धा अधिकार आहे की आम्ही जर शेण खाल्लं असेल तर तुम्ही सुद्धा तेच खाताय मग खरं कोण आणि खोटं कोण होऊन जाऊ दे ना मग चर्चा करण्यापेक्षा आणि एका निवेदनात हा विषय संपवण्याचा किंवा दडपून टाकण्याचा प्रयत्न ऐवजी हो जर तर नहीं डर कर नाही त्याला डर कशाला लावा यासाठी लावा आणि बोलवा मंत्री तर असतील ना आमच्याकडे काय पुराव आहेत आम्हाला उलट आनंद होईल की आमच्या मंत्री ज्या लग्नाला गेले होते ते देशद्रोहाच्या संबंधित लग्न नव्हतं हे आम्हाला कळतं आम्हाला सुद्धा आनंद होईल आम्ही असे काही नाही होत की काही असेल तर त्याला शिक्षा करा तुम्ही सिद्ध तर करा मग जी माहिती आता माननीय विरोधी पक्षनेते आणि माननीय भाई जगताप यांनी मांडली की त्या लग्नाला आयबीचे अधिकारी होते आणि पोलीस अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली तर मंत्री होते की नव्हते तुम्ही तपासणी तर करा तुम्ही म्हणजे आधीच तपासणीचा तपासणी पूर्वीच तुम्ही निकाल घेऊनच आलात याला काय अर्थ आहे राज्याचं अधिवेशन शेतकऱ्यांपेक्षा कारण त्यांना मिरची लागली पहिल्याच दिवशी <laughs> जी मिरची माझा शेतकरी पिकवतो ती मिरची त्यांना महत्वाची नाही आहे दाऊदची मिरची महत्वाची आहे त्यांना ते म्हणजे आता हे लोकांना पटेल का जे काय मी बोलतोय ते, ते लोकांना पटेल का तर हा विषय आहे शेतकऱ्यांचे विषय जे आहेत अवकाळी पावसाचा आहे गारपिटीचा आहे घोषणा तुडुंब होत आहेत पण प्रत्यक्षात काहीच होत नाही अधिवेशन असले की घोषणा होत आहेत असं नाहीये अधिवेशनच्या आधी सुद्धा घोषणा केल्याच सरकारने पण घोषणांचा पाऊस घोषणांचा सुकाळ आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असं हे सरकार म्हणून मी मागे म्हटलं होतं की दुष्काळात तेरावा महिना कशाला म्हणायचा तर या सरकारला कारण एका बाजूला दुष्काळ सदृश परिस्थिती आहे आताच गावागावामध्ये टँकरनी पाणी पुरवठा केला जातोय अशात जर जसं जर पाऊस पडला गारपीट झाली तर शेतकऱ्यांनी जायचं कोणाकडे अजूनही पीक विमा योजनेचं काय झालेलं आहे काही माहिती नाहीये सरकारचा आदेश धाव्यावरती या कंपन्या बसवतात त्यांच्यावरती कारवाई नाही होते उगाच कोणाच्या तरी मनात आल्या म्हणून कोणावर तरी कारवाई एसआयटी लावा का तुम्ही ह्या पीक विमा कंपनीच्या कारभारावरती सुद्धा माझं मत आहे एसआयटी लावायला काय हरकत आहे जर शेतकऱ्यांना ह्या संकटात मदतीसाठी कोणी येत नसेल तर त्यांची सुद्धा चौकशी करा बरं त्याच्या आधी त्याच्या आधी दोन आणखी महत्वाचे विषय आहेत एक तर आता हे अधिवेशन दोन चार दिवसात संपेल तुमच्या लक्षात असेल गेल्या आठवड्यात मी आलो होतो आणि जुन्या पेन्शन योजनेच्या लाखो सरकारी कर्मचाऱ्यांच्या मोर्चात मी गेलो होतो आणि त्यांना मी वचन दिलं की जर आमचं सरकार असतं तर तुम्हाला मोर्चा काढायची वेळ आली नसती मी मोर्चाला गेल्यानंतर लगेच दुसऱ्याशी तातडीची बैठक बोलवण्यात आली आणि मग ते संप बिंप काही जणांना तो मान्य होता काही जणांना नव्हता त्यांचा विषय पण त्यांना मधाचं बोट लावण्यात आलं की येत्या अधिवेशनापर्यंत म्हणजे पुढच्या अधिवेशना पर्यंत आम्ही काहीतरी निर्णय घेऊ मार्च महिन्यामध्ये आता तोपर्यंत हे टिकल्या पाहिजेत पहिली गोष्ट म्हणजे टिकलेच नाही तर मग शेवटी सांगणार कोणाला तर हा एक विषय आहे आणि दुसरा आता आरक्षणाचा विषय आम्ही पाठिंबा दिलेलाच आहे सभागृहात चर्चा करण्यापेक्षा शपथ कोणी घेतली शिवाजी महाराजांच्या चरणाशी त्यांनी सांगायला पाहिजे की कोणत्याही समाजाच्या समाजाचं एकसूत बरस आहे तसूवर सुद्धा आरक्षण कमी न करता मराठा समाजाला हे आरक्षण कसं देणार आहेत हे तुम्ही आम्हाला सांगायला पाहिजे चर्चा कसरी करताय चर्चा कसली करतायत आम्ही पाठिंबा दिलेला आहे आम्ही कोर्टात सुद्धा लढलेलो हो। आहोत पण कोणत्याही इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता तुम्ही मार्ग काढला असाल कारण तुम्ही महाराजांची शपथ घेतलेली आहे तर तुम्ही आम्हाला मार्ग सांगा आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो आहोत चल मी आज जाहीर सांगतो कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता हे सरकार मराठा समाजाला आरक्षण ज्या क्षणी देईल त्या क्षणाच्या आधीच मी त्यांना पाठिंबा देतोय याच्यापुढे मी काय बोलू शकत बघा एकतर गोष्ट अशी आहे की मला आता कळायला लागलेत आदानीचे चमचे कोण कोण आहेत आदानीचे म्हणजे मी प्रश्न आम्ही आदानीला विचारला चमचे का वाचतायत बरा आंदोलनात गेल्यानंतर विषय काय म्हणजे विषय काय हे विचारून जे बोलतात त्यांच्या अर्धवट माहितीवर त्यांनी एक तर प्रश्न विचारू नये आणि विमानाला कुठे टोल लागत नाही त्याच्यामुळे हाही विषय तिकडे येत नाही तर अर्धवट माहितीनुसार प्रश्न कोणी विचारू नयेत एक तर त्या शालीचं वजन पेलते की नाही हे त्यांनी बघायला पाहिजे आणि अर्धवट माहितीनुसार विचारलेल्या प्रश्नाला मी उत्तर देत नाही ना ही संपूर्ण जी काय माहिती आहे ती त्या त्यावेळेला आहे मी प्रश्न आजही सांगतोय धारावीकरांच्या न्याय हक्कासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलो कोणत्याही परिस्थितीत आम्हाला धारावीचा विकास पाहिजे पण माझ्या काळात म्हणजे आपल्या का महाविकास आघाडीच्या काळामध्ये आपण थोडस एक द्विधा मनस्थितीत होतो की याचं टेंडर काढावं हो की सरकारकडनं हा प्रकल्प राबवावा आमचा निर्णय जवळपास होत होता की हा सरकारच्या माध्यमातून प्रकल्प राबवावा आणि ते लक्षात आल्यानंतर म्हणून आमचं सरकार पाडलं का असा माझा जो काही प्रश्न आहे तुम्ही परवाच्या मोर्चात विचारलाय पण त्याच्यात भाजप कुठे होता भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी मोर्चा आम्ही काढला होता शिवसेना काँग्रेस कम्युनिस्ट होते सगळे होते आरपीआय सगळे होते जर भाजप असती ना तर सेटलमेंट झाली असती भाजप नव्हता तर सेटलमेंट होणार कशी हा मोर्चाला नाही लोक हा नाही नाही एक सांगतो चांगला प्रश्न आहे मुंबईतली लोक नव्हती धारावीतली लोक नव्हती तुम्हाला माहिती आहे की आता मोदीजींनी चंद्रावरनं वाहतूक सुरू केले ही सगळी माणसं चंद्रावरनं आणली होती ही सगळी माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती मात्र मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते त्या मुद्द्यांवरती <laughs> बोला लोकांवरती बोलू नका ही माणसं आम्ही चंद्रावरनं आणली होती कारण त्यांनीच तर <laughs> चंद्रयान <laughs> पाठवून सुरू केले वाहतूक तुम्हाला काय आमंत्रण नाही आलं आम्ही चंद्रावरनं माणसं आणली होती पण मुद्दे धारावीचे आणि मुंबईचे होते मुंबई विकण्यासाठी म्हणून जे आदानीची चमचीगिरी करतायत मला वाटतं आशांची मला लाज वाटते म्हणजे मी मुंबई मुंबई तुम्ही म्हणाला तस विचार नाही म्हणजे कोण आपत्ती नाही खेद जरूर है मुंबई मे जो व्यवसाय चल रहा था वो आप उठाकर सूरत लेके जा रहे और कल प्रधानमंत्री जी ने जो कहा है कि गुजरात मजबूत होगा तो देश मजबूत होगा मतलब देश क्या इतना वीक है दुबला है मेरा देश देश मतलब पूरा देश और मैं प्रधानमंत्री जी को शायद याद दिलाना चाहता हूं कि आप पूरे देश के प्रधानमंत्री हो आप कभी गुजरात के मुख्यमंत्री थे तब ये बात करते तो ठीक था लेकिन देश के प्रधानमंत्री के मुंह में ऐसी भाषा शोभा नहीं करती और खास कर जब मेरे मुंबई में था ये सब उद्योग वो आप अपने गांव में लेके जा रहे वो आपके आपके गांव में लेके जा रहे तो क्या पूरा देश क्या करेगा और मुंबई में क्या गुजराती भाई बहन रहते नहीं वो क्या करेंगे वो तो हमारे साथ हैं हमारे साथ गुलमिल कर गए हैं कभी हमारा उनके साथ झगड़ा फसा नहीं हुआ है तो ये कौन सी बात है कि सारे सारे उद्योग उठाकर मतलब मुंबई को खत्म करो यही तो मैं मैंने बात कल मोर्चा में की ना मुंबई को खत्म करो महाराष्ट्र को खत्म करो फॉस्तन लेके जाओ ये लेके जाओ वो लेके जाओ और हमारे यहाँ से जो भगोड़े थे वो भी पहले भागे सूरत में हुँ. दानवे साहेबने पुरा खुलासा आहे ते नाही चाललेले आहेत त्यांना दमदाट्या करून नेत असं माझ्या कानावर आलं आणि ह्याच गोष्टीवरती आमचा आक्षेप आहे मुंबईमध्ये जे उद्योग आहेत मुंबईमध्ये जे उद्योग होते किंवा आहेत हे तुम्ही तुमच्या गावात नेता आहात मग तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात का गुजरातचे पंतप्रधान आहात आणि काल जे पंतप्रधान म्हणाले मला त्यांना आठवण करून द्यायचे की मोदीजी आपण देशाचे पंतप्रधान आहात गुजरातचे मुख्यमंत्री नाही जर गुजरात गुजरात मजबूत ती देश मजबूत होणार असेल तर देश माझी भारत माता ही एवढी दुबळी झाली आणि मग आमचे सेनापती बापट पण म्हणाले होते महाराष्ट्र आधार आहे या भारताचा महाराष्ट्र पण आधार आहे बाकीच्या काय घोडे मारले आणि आमच्याकडे येणारे उद्योग धंदे तुम्ही नेणार तिकडे आणि धारावीच्या माध्यमातून पूर्ण मुंबई आणि अख्ख्या महाराष्ट्रावरती अर्थव्यवस्थेवरती दुष्परिणाम करतील असे निर्णय घेणार असाल तर ते आम्ही कसं सहन करू प्रकरणात आदित्य असं काही करणार शर्मिला त्यांनी पहिले एकमेकात चांगलं बोलावं आणि मला आभार आहे आभारी आहे मी त्यांचा कारण मला हाच याच गोष्टीचा राग आहे की सुतराम संबंध नसताना तुम्ही एसआयटी लावताय मग आमच्याकडे पुरावे असताना एसआयटी का लावत नाही आमच्याकडे आहेत ना फोटो आहेत कारवाई पण झाली नाही हे ते शिवसेनेत असल्यामुळे ते करत असतील मग माझा परत पहिल्या दिवसाचा प्रश्न आहे तो तसाच आहे नवाब मलिकांच्या वरती तुम्ही आक्षेप घेतला पत्र तुम्ही अजितदा दिलं बाजूला बसताना आम्ही तुम्हाला पत्र दिले की इक्बाल मिरची प्रॉपर्टी आणि ते जे काय प्रफुल्ल पटेल माझ्याकडे आता फोन मध्ये दोन हजार एकोणीस च भाषणातलं ते वाक्य आहे कुछ कुछ लोक मिरची का व्यापार करते है कुछ लोक मिर्ची से व्यापार करते है तो अभी मिर्ची से व्यापार करने वाले आप, आपको अभी अपने लगने लगे में मिर, मिर्ची क्या मीठी हो गई ये कब से सुरू हुआ तर मग मिरचीच काय करणार मिरची म्हणजे आता मिर्ची नाही आहे प्रफुल पटेल यांचं तुम्ही काय करणार आहात ते सांगा जर ह्याच्यात त्यांचा संबंध नसेल तर पटेल यांच्या वतीनं त्यांची मालमत्ता का अडकवली होती छगन भुजबळला सुद्धा मी सांगितलं की त्यांच्याकडे मी पेढे खायला जाणार आहे व भुजबळांना तुरुंगात का टाकलं होतं मग तुमच्या मनातील त्याला उचलून आत टाकायचं तुमच्याकडे आला का तो उचलून बाहेर काढायचा एवढा निर्लज्ज कारभार म्हणजे अगदी सॉरी मी शब्द चुकीचा वाटेल पण त्याच्याशिवाय दुसरा शब्द नाही उघडा नागडा कारभार या आधी कोणत्याही सरकारने केला होता असं मला वाटत नाही हो मग जाऊ तर द्या ना नाही नाही अजिबात नाही आधी उद्या मला पहिले जाऊ द्या मग त्याच्यानंतर मी जे काय असेल ते बोले ठाण्यात काय नाही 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 थोडी माहिती चुकीची तुमच्याकडे तुमच्याकडे थोडीशी माहिती चुकीची आहे चुकीची थोडीशी माहिती आहे ती मी बरोबर करतो कारने उडवण्याचा प्रयत्न न कारने तिला उडवलं आणि त्याच्याबद्दल चिरडलं त्याच्याबद्दल काल अंबादास दानवे गेले म्हणून त्यांना अटक झाली पण अजूनही बेदरकार गाडी चालवणं आणि जाणून बुजून उडवणं यातला कलम कलमातला फरक हा पोलिसांना कळतो त्यांनी ती कलम लावलेत अशी माझी तरी माहिती नाही म्हणजे आज अटक करून उद्या ते त्यांना सोडतील कारण यांचे वडील कोण आहेत कोणाच्या जवळ आहेत हे कोणाच्या शहराध्यक्ष आहेत हे सगळं म्हणजे एका बाजूला तुम्ही एसआयटी लावताय आणि एका बाजूला तुम्ही मुक्त रान देत आहे अगदी महिलेला जसं मध्य प्रदेशमध्ये लाडली बहिणा मग ही जी बहिणा आहे ती लाडली नाहीये का मग इकडे वेगळा नाही का कोण सुधीर भाऊ कारण बरेच खाऊ खूप जगत ठीक आहे मंत्री छगन मी मागाशी बोललो अर्धवट माहितीनुसार कोणी प्रश्न विचारू नये कारण एक तर विमानतळाच्या पद्धती मध्ये कुठे विमानानं टोल लावलाय की नाही हे त्यांनी बघावं धगांवरती आपले कार्यकर्ते बसवावे पण जरांगे पाटलांचे इकडे दोन विषय काय आहे हे समजून न घेता तुम्ही भेटताय आणि प्रश्न विचारता अशा माहितीवरती त्यांना माहिती आहे ती पूर्ण रेकॉर्डवरती आहे पण अदानीना प्रश्न विचारल्यानंतर आदानींचे चमचे उत्तर देत आहेत आणि ते चमचे कोण आहेत ते बघितल्यानंतर मला वाईट वाटतंय गिरीश महाजन गिरीश महाजन बाळासाहेब सानप गिरीश महाजन आहेत गिरीश महाजन हे बाळासाहेब सानप जे भारतीय जनताचे आमदार आहेत ते आहेत याच्या गिरीश महाजन हे काय फोटो ना, फोटो क्या ना थोड़ी बार इक इकड़े इकडे दाखवा बस सर सर सर, सर, सर WhatsApp तो हाँ। करूँ क्या सबको <laughs> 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 <So>. <laughs> Thank you. Yeah. Hello, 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 hello.